त्यांच्याकडून ऐकूया. येस सोनाली मॅडम, आपलं नाव सांगायचं, बाय बॅकग्राऊंड काय करता आणि कधीपासून आपण या गोल्डन फिटनेस फॅमिली सोबत जॉईन झालात?
Good morning sir.
Good morning, very good morning.
Sir, मी अंगणवाडी कार्यकर्ते आहे आणि माझं नाव सोनाली लहू शिंदे.
येस, अंगणवाडी कार्यकर्ते आहात आणि तुम्ही अंबेजोगाई या ठिकाणी आहात. तर मला सांगा, या गोल्डन फॅमिली सोबत आपण कधी जॉईन झालात?
हा.
कारण की सर तर आले होते आणि मग आपल्याला का वाटलं की आपण पण जॉईन केलं पाहिजे गोल्डन फिटनेस फॅमिली?
सर, मी अं, एक महिना त्या सरांकडे बघत राहिले, त्यांचा रिझल्ट बघितला आणि मग मी जॉईन झाले. नंतर मी सुरुवातीला विश्वास ठेवला नव्हता.
आपल्याला काय त्रास होते?
मला वजन माझं भरपूर वाढलं होतं.
ओके.
हा, अडुसष्ट किलो झालं होतं वजन आणि मग चालताना ही दम लागायचा, धाप यायची, चलू वाटत नव्हतं लांबवर.
येस. ओके.
शाळेत पण जाताना आळस यायचा.
ओके, अजून काय त्रास होते?
हम्म, आणखीन अं, असं डोकं दुखायचं, पित्ताचा त्रास होत होता.
ओके.
जेवण जर जास्त झालं तर असं ते उलटे केल्याशिवाय अं, जमतच नव्हतं.
येस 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 म्हणजे एवढा त्रास होता आपल्याला की ॲसिडिटी असेल, थकवा जाणवत होता. आपण एक अंगणवाडी सेविका आहात तर कामाचा लोड असेल आणि त्याच्यातून डोकेदुखीचा त्रास होता आणि वजन वाढलं होतं.
हा.
मग हे सगळं कमी करण्यासाठी या गोल्डन फॅमिलीला जॉईन करण्यापूर्वी आपण काही प्रयत्न करत होतात का?
हा, केलं ना सर. आम्ही दोघं पण सर आणि आम्ही चालत जायचं भरपूर. तिकडून आलं की जिरा पाणी, लिंबू पाणी घरी आल्यानंतर प्यायचं. मग ती अं, वजन काहीच कमी झालं नाही. व्हायचं अं, अर्धा किलो व्हायचं, पुन्हा आणखीन ती जेवणाची ही ते आम्हाला कळत नव्हतं कसं खायचं कसं नाही, की आणखीन वाढायचं वजन.
Yes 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 मग आपण जशी सुरुवात केली तसं कशा प्रकारे आपल्यामध्ये बेनिफिट मिळायला सुरुवात झाली आणि किती दिवसात काय बदल झालाय आपल्यामध्ये?
सर, माझं आता मला दोन महिने झाले, अकरा किलो वजन कमी झाले माझं.
दोन महिन्यात अकरा के जी फॅट लॉस, क्या बात आहे. खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन सोनाली मॅम. वाटलं होतं का की एवढा बदल छान होऊ शकतो दोन महिन्यात आपल्यामध्ये?
नव्हतं वाटलं सर. मी त्या सरांनाच म्हणायचं, तुम्ही काय कुणाचं पण वाटावर असं सांगितलेलं त्यांचं ऐकायला लागलात. आणि त्यांच्या पोटाचा एवढा घेर वाढलेला होता की असं असं चालताना ते बटन सुद्धा लागत नव्हतं. चालेल, असं शर्ट घातलं की दुकानात जर गेलं तर ते कपड्यावाला म्हणायचं, सर ढेरी कमी करा तुमची, किती वाढली.
एवढा सरांचा घेर वाढला होता.
असं बटन त्यांच्या मापचं शर्टच येत नव्हतं दुकानात.
<laughs> क्या बात आहे. आणि मग सरांमध्ये बदल झाला आणि आपलंही अकरा किलो वजन कमी झालं आणि आपले जे त्रास होते वाढलेल्या वजनामुळे, तर ते त्रास काय म्हणतायत आता? चॅलेंजेस काय म्हणतात?
हा, आता चॅलेंज माझे सगळे पूर्णपणे गेलेत आणि मला खूप छान वाटते.
यस, क्या बात आहे. तर मॅडमने पण अकरा केजीचा फॅट लॉस केलाय दोन महिन्यात आणि सरांनी तीन महिन्यात सोळा केजी फॅट लॉस, म्हणजे खूप सुंदर. जवळपास दोघांनी मिळून सत्तावीस केजीचा फॅट लॉस केलाय. म्हणजे या आपल्या परिवारातलं सत्तावीस केजीचं फॅट, या जमिनीवरचा भार आपण कमी केलाय. काय वाटतं आज?
आज सर खूप छान वाटतंय आम्हाला. ग्रेट कोच केदार सर जर भेटले नसते तर आज आम्ही खूप आमची परिस्थिती लय बे- ही असती, त्यांच्या चॅलेंज वाढतच गेले असते, कमी झाले नसते.
ओके. आणि मग ते तर अनोळखी होते रस्त्यावर, ते अनोळखी व्यक्ती होते, रस्त्यावर भेटले होते, मग कसा विश्वास ठेवला तुम्ही?
आणि साबळे सरचं मार्गदर्शन. स- त्यांनी सरांनी त्यांचं ऐकलं, म्हणलं अहो नका तसं, ती वाटावर कुणी पण सांगतायत, आपल्याला काय त्याचं तसलं ऐकायचं नसतंय, आपण किती प्रयत्न केले तरी होईना आणि तिथं गेलं ना काय होणार आहे. नाही म्हणले मला एक महिना करायचंय. त्यांनी एक महिना आहार मागविला, सगळं त्या अ, म्हणजे कोचचं मार्गदर्शन ही घेतलं आणि त्यांनी एक महिन्यात वजन त्यांचं डायरेक्ट सहा किलो कमी झालं.
ओके. आणि मग विश्वास बसला तुम्हाला?
आणि चॅलेंज बी पित्ताचा आजार इथे गेला, मग मी विश्वास ठेवला, म्हणलं मला पण करायचंय आता.
क्या बात आहे. म्हणजे त्यांचं सहा किलो वजन कमी झाल्यानंतर सरांचा आपल्याला विश्वास बसला की यस होतंय या ठिकाणी, ऍसिडिटी पण कमी झाली, सगळे आजार कमी झाले.
हा.
तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. काय सांगाल एकंदरीत या सर्व गोल्डन फॅमिलींच्या महिलांना की तुम्ही आज एवढा सुंदर म्हणजे दोन महिन्यात एवढी एनर्जी लेवल प्रॉपरली वाढवली. पहिल्या दिवशी किती वेळ वर्कआउट करत होतात तुम्ही सगळे?
सर मला असं स्टेप म्हणजे एक दोन केलं की एकदम जास्तच लागत होता, असं च- साधं चालणं शक्य नव्हतं, ती वर्कआउट तर एक दोन स्टेप सुद्धा होत नव्हते माझ्याच्याने. आता पूर्णपणे एक तास करू शकते.
येस येस म्हणजे पहिलं साधं चाललं तरी दम लागत होता, एक दोन स्टेप केल्या की थकत होतात, आणि आज तब्बल दोन महिन्यात एवढा पॉवरफुल एनर्जेटिक एक्सरसाइज गाईड केलाय. त्याचा राज आहे त्यांनी अं, जवळपास दोन महिन्यापासून जगातील नंबर वन सकस संतुलित आहार, त्यांच्या हातातला एक ग्लास त्यांचं आयुष्य बदललंय आणि त्यांनी अकरा के जी फॅट लॉस केलाय. म्हणून आज ती एनर्जी आहे, कारण की सकस संतुलित आहार, त्यांच्या कोचचं मार्गदर्शन आणि दररोज वर्कआउट या माध्यमातून आज सुंदर असा अमेझिंग ट्रान्सफॉर्मेशन झालाय. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की हा सोनाली मॅडमचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. तर काय या गोल्डन फॅमिलीच्या सदस्यांना आपण संदेश द्याल महिलांना की कसं फिटनेसमध्ये येऊ शकतात ते आपण तुमच्यासारखं?
सर अं, एक एक तास वर्कआउट आणि ही अं, वीस टक्के सकस संतुलित आहार, ऐंशी टक्के शंभर टक्के कोच मार्गदर्शन.
येस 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 तर खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल वन्स अगेन, सोनाली मॅडम आणि लव शिंदे सरांचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे होऊ शकतो.